तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती शिवाजी आढळराव पाटील यांच्या संदर्भात. शिवसेनेचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आज अखेर rashtrawadi congress गटामध्ये प्रवेश केलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आढळराव पाटील यांनी आज राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतलंय. शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी गटात प्रवेश करतील अशी शंका गेल्या अनेक दिवसांपासून होती. अखेर आज त्यांनी राष्ट्रवादी गटामध्ये जो आहे तो प्रवेश केलेला आहे. आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिरूर लोकसभा मतदारसंघात जे त्यांना उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या विरोधात अजित पवार गटाचे आढळराव पाटील अशी लढत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटील यांचा पराभव केला होता. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढत आता बघायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यात वेगवेगळ्या घडामोडी आपल्याला रोजच पाहायला मिळत आहेत. प्रत्येक पक्षाकडून जी आहे ती उमेदवारी जाहीर केली जाते, उमेदवारांची चाचपणी देखील केली जाते. सत्ताधारी आणि विरोधकांकडून जागा वाटप जे ते निश्चित केलं जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या घडामोडी ज्या आहेत त्या सुरू आहेत. विशेष म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघाबाबत गेल्या काही दिवसांपासून एक सस्पेन्स गटाचे नेते अमोल कोल्हे हे खासदार आहेत. त्यामुळे या जागेवरती जो आहे तो अजित पवार गटाने जो आहे तो दावा केला होता. महायुतीच्या नेत्यांची ज्यावेळीला जागा वाटपाच्या वेळी चर्चा झाली त्यावेळी अजित पवार यांनीही या जागेवर दावा सांगितला होता. दुसरीकडे शिवसेनेचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील या जागेसाठी आग्रह धरला होता. ते या मतदारसंघाचे माजी खासदार आहेत. या मतदारसंघात त्यांची ताकद आहे, तसेच त्यांचा अनुभव देखील आहे. त्यामुळे शिवसेनेला ही जागा मिळावी असा त्यांचा आग्रह होता, अशी त्यांची मागणी होती. परंतु महायुतीमध्ये ही जागा जी आहे ती राष्ट्रवादीला सुटणार आहे अशी माहिती ज्यावेळेला आढळराव पाटील यांना मिळाली त्यावेळेला त्यांनी घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी जे ती आपली अनुमती दर्शवली आणि पडद्यामागे ज्या आहेत त्या जोरदार हालचाली पाहायला मिळाल्या. दरम्यान आढळराव पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन राष्ट्रवादीत प्रवेश करायचा की नाही यावर चर्चा केली. यावर कार्यकर्त्यांकडून सकारात्मक मत आल्यानंतर आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि अनेक दिवसांच्या या बैठकीनंतर, या सस्पेन्सनंतर आज अखेर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे आणि ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर येथील लोकसभा निवडणूक आहे जी लढणार आहेत. दरम्यान पाहूयात पुढची बातमी.
धाराशिव शहरात सोमवारी दोन गटांमध्ये जो आहे तो जोरदार राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या वादाचं रूपांतर जे होतं ते पुढे हाणामारीत झालं. त्यामुळे दोन गटातील जो जमाव होता तो आमने सामने आला आणि इथे दगडफेकीची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस जे होते ते घटनास्थळी दाखल झाले. मात्र जमाव मोठा असल्याने पोलिसांना अधिकचा फौजफाटा जो आहे तो मागवावा लागला. स्वतः पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी देखील घटनास्थळी पोहोचले होते. जमाव हा आवरत नसल्याने जमावाला पांगवण्यासाठी ज्या आहेत त्या अश्रुधुळाच्या नळकांड्या ज्या आहेत त्या फोडण्यात आल्या. यानंतर जमाव कमी झाला. पोलिसांकडून आता नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं गेलंय. परिस्थिती आता पूर्ण नियंत्रणात आहे. तसंच कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी धाराशिवच्या नागरिकांना केलंय. पाहूयात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी काय म्हणतायत ते.
याच्यामध्ये आता SDM आणि तहसीलदार पण उपस्थित आहे, आमचा पूर्ण फोर्स पण उपस्थित आहे. आता शांतता आहे, काही प्रॉब्लेम इश्यू नाही आहे. फोर्स आमचा RCB, SRPF आणि QRT team इथं उपस्थित आहे. सगळं दोन्ही समाजाचं एक थोडं तेट झालं होतं आणि आमचा फोर्स 10 मिनिटाचा अगोदर इथं 10 मिनिटाचं इन्सिडेंटच्या नंतर 10 मिनिटाचं त्या वेळेमध्ये पोहोचलेले आहे आणि सगळा फोर्स इथं उपस्थित आहे. सगळ्या दोन्ही समाजाला मी अपील करतो की तुम्ही शांतते ठेवा. सण उत्सव चालू आहे, बट सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही कोणताही इश्यू असलं तर आम्हाला संपर्क करा, या पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही कंप्लेंट द्या, जेणेकरून आम्ही ॲक्शन घेऊ शकतो. धन्यवाद. झालेले आहे.
दरम्यान धाराशिव पोलिसांनी आता नागरिकांना कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं तसंच शांततेचं आवाहन केल्याचं आपल्याला दिसतंय. पाहूया पुढची बातमी. परांडा शहरात आणि परिसरात गोवंश जनावरांची अवैध कत्तल करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी जी ती मोहीम हाती घेतली होती. यापूर्वी देखील पोलिसांच्या माध्यमातून परांड्यातील अवैध कत्तलखाने जे होते ते जमीनदोस्त करण्यात आले होते. त्यांच्यावर जेसीबीने कारवाई देखील करण्यात आली होती. परंतु तरी देखील लपून इथे गोवंश जनावरांची जी कत्तल केली जात असल्याची माहिती आहे ती पोलिसांना मिळाली होती. यासाठी पोलिसांनी आपली यंत्रणा देखील सक्रिय केली होती. याचाच एक भाग म्हणून आज सकाळी भल्या पहाटे पोलिसांना माहिती प्राप्त झाली होती. या माहितीनुसार आता गोवंश विक्री करणाऱ्या एका वाहनाला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. जुन्या तहसील कार्यालयासमोर जे आहे पोलिसांनी सापळा रचून गोमांसाची वाहतूक करणारा हा जो ट्रक आहे याला ताब्यात घेतलाय. या ट्रकचा चालक जो होता मशीर शेख, इम्रान मशीर शेख याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वाहन चालकाकडे चौकशी केली असता तो स्वतः भिगवण येथील रहिवासी असल्याचं सांगितलंय त्याने आणि आसपासची जनावरे जो आहे तो विकत घेत होता आणि ती जनावरे जी आहे ती परांडा इथे आणून तो विकत होता. परांडा येथे आल्यावर <clears throat> एका अवैध कत्तलखान्यावर ही जनावरे जी आहेत ती विकली जात होती अशी माहिती आता पोलिसांना मिळाली आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आता दोन आरोपींची नावं जी आहेत ती निश्चित झालेली आहे. या आरोपींविरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या कारवाईमध्ये एकूण गोमांस आणि सर्व मिळून 8,86,000 इतका किमतीचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करीत आहेत. पाहूया पुढची बातमी.
धाराशिवमध्ये एक ट्रकच्या अपघाताची घटना घडली आहे. सदर ट्रक चालक हा झोपेच्या तंद्रीत असल्याने त्याचा ट्रक जो आहे तो हायवेवर पलटी झाला आणि या ट्रकच्या अपघातात ड्रायव्हरचा जो आहे तो जागीच मृत्यू झालेला आहे. या घटनेची जी आहे ती उमरगा पोलीस स्थानकामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू, यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.